तर श्री स्वामी समर्थ आणि मी Divya Thorat. तर आज ना लय दिवसांनी मुहूर्त लागलेला होता. पप्पा म्हणे हे रिपेअर वगैरे करून घेऊ, म्हणजे कसं मक्कावरती तणनाशक वगैरे मारून देते, म्हणजे ताण मिटून जाईल त्याचं बी. म्हटलं चालतंय, काय विषय नाही. त्याच्यात तिथं गेलं गेल्यास पप्पा म्हणे काय तेवढं ग्रीसचा पण डबा घेऊन ये. म्हटलं चालतंय. आता ते सगळं तर आणून दिलेलं होतं. तर लगेच पिताश्रींनी दुसरं काम सांगून दिलं. म्हणे अशी तू उभीच आहे, काही काम तर करू नाही राहिली, त्याच्यापेक्षा ना तू विहिरीवरती जाऊन तेवढा कॉक सरळ करून ये. म्हटलं चालतंय. आता इथं तयारी वियारी करून ठेवलेली होती, म्हणजे आपले छोटे बंधू येऊन एवढी टाकी घेऊन जाणार होते. आणि बाकीचं काय, आपला पाऊस राजाने मेहरबानी करणं हीच लय अपेक्षा आहे, नाहीतर काय मधूमधूनच येत राहतो. आणि मला तर हे स्प्रिंकलर बघून असं वाटतं जेव्हापासून टाकले तेव्हापासून काय पावसाने हजेरी लावली आहे, थांबायचं नावच घ्यायना नाही. मग काय दिले एकदाच तो कॉक वगैरे सरळ करून. आता आपण निघायचं ना घरी, पण नाही रिकामे कामं करून बघायचे म्हणजे बघायचे. आता ते कॉक बिक चालू करून तर काय आपला फायदा होता का नाही, पण मग तरी पण काहीतरी वाढ उद्योग नको का. त्याच्यानंतर घरी आले, इथं आपल्या गायींना दुपारची वैरण करून दिलेली होती. ते.